ह्या सगळीकडे अ, थांबे वाढवावे आणि ट्रेनची कनेक्टिव्हिटी वाढवावी, याच्यासाठी अश्विनी वैष्णवांची मी मागच्याच आठवड्यात दोन मीटिंग झाल्या मागच्या आठवड्यात.
पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात माळेगाव कारखान्याची इलेक्शन जाहीर होण्याची शक्यता आहे. आपण याच्यामध्ये अ, उतरणार आहात?
नाही, माझं म्हणणं आहे की मी स्वतः काही त्याच्यात अ, उतरणार नाही आहे, पण जर शेतकरी अस्वस्थ आहेत, अनेक शेतकरी मला सकाळी भेटायला आले होते, शेतकऱ्यांची जर कृती समिती असेल तर मी शेतकऱ्याच्या बाजूने अर्थातच उभी राहील, कारण का ती माझी नैतिक जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून. मला रा- माळेगाव साखर कारखान्यात अजिबात राजकारण आणायचं नाही. काही गोष्टीत आपण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही पक्ष म्हणून आम्ही अ, लढू इच्छित नाही. पण जर तिथल्या शेतकऱ्यांना वाटत असेल की आपल्यावर अन्याय झाला आणि शेतकरी जर लढायला तयार असतील तर ले शेतकऱ्यांच्या बाजूनी मी पूर्ण ताकदीने, नैतिकतेने त्यांच्याबरोबर उभं राहील.
Okay, thank you.
Okay.